दोन हजार चोवीसच्या विधानसभेची रणधुमाळी चालू आहे आणि त्या धर्तीवर बीड जिल्ह्यातील माजलगाव विधानसभेचे उमेदवार अपक्ष उमेदवार माधवजी निर्मळ यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतली असेल त्यांना मोठ्या प्रमाणात मतदाराच्या माध्यमातून त्यांनी सहानुभूती निर्माण सहानुभूती मिळत असल्यामुळे त्यांची विजयाची वाटचाल दिसून येत आहे. त्यांच्या सौभाग्यवती अर्धांगिनी यांना आपण विचारावं की आपल्या पतीने प्रचारामध्ये आघाडी घेतली असल्यामुळे बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर महाराष्ट्राच्या धर्तीवर येथील बहादर जनता पंढरपूरच्या विठ्ठलासारखी उभा राहून नक्कीच माधवजी निर्मळ यांना आमदार म्हणून पाटाले सरणार नाही, कारण माधव निर्मळ सर्वसामान्य आणि गोरगरिबांचा हा गेला व म्हणून धावून येणार असल्यामुळे व नर्मदा उद्योग समूहाच्या माध्यमातून हजारो कुटुंब आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवित असल्यामुळे एक आदर्श चारित्र्य संपन्न उमेदवार माजलगाव विधानसभेला लाभलेला असल्यामुळे ते नक्कीच या भागाचे आमदार होतील. तरी त्यांच्या सौभाग्य होतील. आपण तर जर आपले पती माधवजी निर्मळ माजलगावचे माजलगाव मतदारसंघाचे आमदार झाले तर ह्या विकासापासून कोसोदूर असलेला मतदारसंघाचा विकास करून दाखवतील का?
हो, दाखवतील, नक्कीच दाखवतील, ही मला खात्री आहे आणि विश्वास पण आहे.
आमच्या नर्मदा उद्योग समूहाच्या माध्यमातून आज अनेक जण कुटुंबाचा उदरनिर्वाह चालित असल्यामुळे माझे पती माधव निर्मळ जर माजलगाव विधानसभेचे आमदार झाले तर नक्कीच आम्ही त्यांना विकास करून या भागाचे विकास रूपडे बदल विकासाची गंगा करून दाखव अशी म्हणजे लाईव्ह दिव्यकला माहिती देताना म्हणतात पत्रकार बाबुराव तिडके. लाईव्ह दिव्य करेल.